नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचं थालीपीठ. चला तर मग बघूयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलाय, जो की मी रात्री भिजायला घातला होता. त्याच्यातलं पाणी नितळून रात्रभर भिजवून घेतलाय. छान मऊसूद असा तो भिजला गेलाय. त्याला हाताने थोडंसं कुस्करून घ्यायचं, चुरून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापायला मदत होईल. आता याच्यामध्ये मी एक वाटी साबुदाण्याला एक मोठा बटाटा घातलाय. बटाटा देखील मी हाताने मॅश करून घालते. तो किसणीने किसून घातला तरी देखील चालेल. मी इथे जस्ट हाताने मॅश केलाय. हे दोन्ही छान मी एक एकजीव करून घेते. ज्यानंतर आपण हिरवी मिरची किंवा लाल तिखट घालतो त्यानंतर मळायला थोडंसं अवघड जाईल, कारण हाताला तिखट लागेल, म्हणून मी हे अगोदरच हाताने छान मॅश करून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. साधारण अर्धा चमचा मी इथे मीठ घातले. त्यानंतर लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरची घातली तरी देखील चालेल, पण लाल मिरची पावडरमुळे कलरही छान येतो आणि चवही खूप छान येते, म्हणून मी इथे लाल तिखट घातले. त्यानंतर चवीनुसार जिरं. जिरे तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकताय. बऱ्याच ठिकाणी जिरं खाल्लं जातं उपवासाला, बऱ्याच ठिकाणी खाल्लं जात नाही. जर तुमच्या इथे चालत नसेल तर तुम्ही जिरी अवॉइड करू शकताय. त्यानंतर इथे तीन चमचे मी बारीक शेंगदाणा शेंगदाण्याचा कूट घातलाय. अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची शेंगदाण्यांची भाजून, ती मी इथे घातली. छान ह्याचा असा गोळा मळून घेतलाय. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी हे मळून घेतलंय. ह्याचा साबुदाणा देखील अख्खा राहिला पाहिजे, खूप असं चुरून घ्यायचं नाहीये. त्यानंतर त्याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापायला मदत होईल. चला आता ह्याचे छानपैकी असे चार गोळे तयार झालेत. हे बाजूला ठेवते आणि आता आपण थालीपीठ थापायला घेतोय. थालीपीठ थापत असताना आपल्याला गॅस चालू करायचा नाहीये, थंड गॅ थंड तव्यावरतीच आपल्याला थालीपीठ थापायचं आहे. तव्यामध्ये एक साधारण तीन चमचे मी तूप घातले आणि त्याच्यावरती आता हा गोळा ठेवायचा आणि हलक्या हाताने असा पसरवायचा. हाताने पसरवत असताना थोडंसं हाताला पाण्या पाणी घ्यायचं, जेणेकरून आपल्याला पसरवायला सोपं जाईल. अशा पद्धतीने कडाने जे चिरा पडतायत त्याचे काही हरकत नाही आहे. हळूहळू त्या चिरा आपण हाताने कव्हर करत जायच्या आणि थालीपीठ छान असं थापून घ्यायचं. अशा पद्धतीने ज्या काही भेगा पडलेल्या आहेत त्या सगळ्या मिटवत राहायच्या हाताने आणि त्याचं छान असं गोल थालीपीठ थापून घ्यायचं. अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ तयार होतं. अगदी खिचडी खाण्याचा जर एरवी कंटाळा आला असेल तर तुम्ही हे थालीपीठ आरामात करू शकताय. आता मी इथे गॅस चालू केलं आहे. थालीपीठ आपलं पूर्ण थापून झाल्यानंतर आता मीडियम गॅसवरती आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याच्यातला साबुदाणा पूर्ण शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो भाजायचा आहे. एक पाच मिनटं मी याला शिजवून घेतले. आता याला दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी परत एकदा मी एक चमचा तूप टाकते. एक ते दोन चमचे तूप घातले. आता याला पलटी करून घेऊयात.
तुम्ही बघू शकताय कुठेही थालीपीठ हे तुटत नाही किंवा क्रॅक होत नाही, काही नाही. अगदी छान असं हे थालीपीठ आपलं भाजलं गेले. खमंग असं मी दोन्ही बाजूनी भाजून घेतले. आता दुसरं थालीपीठ थापत असताना तवा थोडासा मीडियम गार करायचा, एक दोन मिनटं आपण गॅस बंद ठेवायचा. त्यानंतर थालीपीठ थापून घ्यायचं आणि पुन्हा गॅस चालू करून थालीपीठ भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ करू शकताय. तुम्हाला हवं असेल तर प्लास्टिकवरती थापूनसुद्धा तुम्ही थालीपीठ करू शकताय, पण त्याहीपेक्षा तव्यावर थापलेल्या थालीपीठाची चव काही वेगळीच लागते. चला अशा पद्धतीने मी इथे थालीपीठ करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आला याला. खमंग आणि खुसखुशीत असं उपवासाचं थालीपीठ तुम्हाला हे कसं वाटलं हे नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. धन्यवाद.